नमस्कार मित्र हो, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार व्यस्त संख्या याचा अभ्यास करणार आहोत. गुणाकार व्यस्त संख्या कशास म्हणतात, अगोदर त्याची व्याख्या काय आहे ते समजावून घ्या. ज्या दोन संख्यांचा गुणाकार 1 येतो त्या संख्या एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या असतात. आणखी एक वेळेस पहा, ज्या दोन संख्यांचा गुणाकार 1 येतो त्या संख्या एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या असतात. याचा उपयोग कुठे होतो आपणास, तर अपूर्णांकाचा जर आपणास भागाकार करायचा असेल तर त्या भागाकाराची उदाहरणं सोडवत असते वेळेस आपल्याला गुणाकार व्यस्त संख्येचा उपयोग होतो. सुरुवातीला उदाहरण क्रमांक 1 पहा. आपणास या ठिकाणी दिलेला अपूर्णांक दिसत असेल 7 अंश छेद 5. या ठिकाणी अंश आहे 7 आणि छेद आहे 5. आता याचा आपणास गुणाकार व्यस्त संख्या लिहायची आहे. जसं आपण व्याख्येमध्ये पाहिलं, ज्या दोन संख्यांचा गुणाकार 1 येतो त्याला आपण गुणाकार व्यस्त संख्या म्हटलं होतं. जर आपण असं केलं, 7 अंश छेद 5 आणि 5 अंश छेद 7 यांचा जर गुणाकार केला तर गुणाकार किती होतो पहा, 7 5 35 छेद 5 सत्ते 35, 35 भागिले 35 याचं उत्तर किती येतं, 1 येतं. आता या दोन संख्यांचा गुणाकार 1 आला म्हणजे या ज्या संख्या आहेत त्या एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या आहेत. हे लिहिण्यासाठी आपण काय केलं तर दिलेला जो अपूर्णांक होता त्या अपूर्णांकाच्या अंशाची आणि छेदाची अदलाबदल केली. म्हणजेच काय केलं आपण, अंशाच्या ठिकाणी छेद लिहिला आणि छेदाच्या ठिकाणी अंश लिहिला. आपला कसं लिहावं लागेल मग, 7 अंश छेद 5 या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त आहे 5 अंश छेद 7. पहा, आपण फक्त काय केलेलं आहे या ठिकाणी, अंश आणि छेद यांची अदलाबदल केली आणि तेव्हा आपणास काय मिळालं, गुणाकार व्यस्त संख्या मिळाली. आता या दोघांचा गुणाकार किती येतो, 1 येतो. आता याच पद्धतीने आपण पुढील संख्यांचे सुद्धा गुणाकार व्यस्त लिहिणार आहोत. उदाहरण 2 पहा, अपूर्णांक आहे 8 अंश छेद 9, याचा गुणाकार व्यस्त लिहायचा आहे, तो काय येईल, 9 अंश छेद 8. यामध्ये सुद्धा आपण काय केली, अंश आणि छेद यांची अदलाबदल केलेली आहे. उदाहरण क्रमांक 3, 4 अंश छेद 7 या पूर्णांकाचा गुणाकार व्यस्त येईल 7 अंश छेद 4. आता चौथं उदाहरण यापेक्षा थोडंसं वेगळं आपल्याला या ठिकाणी दिसत असेल. चौथ्या उदाहरणामध्ये दिलेली संख्या आहे 11. पहिल्या तीन उदाहरणामध्ये काय होतं, आपणास अंश दिलेला होता, छेद दिलेला होता. या उदाहरणामध्ये फक्त 11 आहे म्हणजे अंश आहे, याचा छेद आपल्याला दिलेला दिसत नाही. तर लक्षात घ्या, एखाद्या संख्येचा छेद जर दिलेला नसेल तर तो 1 असतो.
याचा अर्थ इथं ही जी संख्या 11 आहे आपण याला 11 अंश छेद 1 असं सुद्धा म्हणू शकतो. आता याचं जर गुणाकार व्यस्त लिहायचं असेल तर आपल्याला काय लिहावं लागेल? 1 अंश छेद 11. ठीक आहे. तसंच पाचवं उदाहरण, पाचव्या उदाहरणामध्ये सुद्धा एकच संख्या आहे 17, त्याचं गुणाकार व्यस्त आपल्याला लिहायचं आहे. तर 17चा गुणाकार व्यस्त किती येईल? 1 अंश छेद 17, कारण याचा छेद काही नाही म्हणजे तो 1 असतो. सहाव्या उदाहरणामध्ये परत अपूर्णांक दिलेला आहे. अपूर्णांक आहे 9 अंश छेद 12, याचा गुणाकार व्यस्त आपण लिहूया तर तो गुणाकार व्यस्त येतो 12 अंश छेद 9. हे जे गुणाकार व्यस्त आपण लिहिलं, ह्या संख्या एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या आहेत. आपण याला गुणाकार व्यस्त संख्येची जोडी असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणजेच 9 अंश छेद 12 आणि 12 अंश छेद 9 हे जे अपूर्णांक आहेत ते एकमेकांचे गुणाकार व्यस्त आहेत किंवा ही गुणाकार व्यस्त संख्येची जोडी आहे असं सुद्धा आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गुणाकार व्यस्त संख्या कशास म्हणतात ते अभ्यासलं. याचा उपयोग जो आहे तो अपूर्णांकाचा भागाकार करत असतेवेळेस होत असतो. म्हणून अशा प्रकारच्या उदाहरणांचा सराव करा. धन्यवाद.